नमस्कार मित्रांनो, माझं नाव उषा आहे. मी एक पस्तीस वर्षाची विधवा होते. मी आज पहिल्यांदा विधवा असून देखील माझ्यापेक्षा वयाने लहान असलेल्या एका तरुण मुलाला माझ्या बेडरूममध्ये बोलावलं होतं. त्या हल त्या हालतमध्ये मला बेडवर बेडवर खूप लाज वाटू लागली होती, कारण त्याच्या आणि माझ्या वयात खूप अंतर होतं. त्या दिवशी माझ्याकडून अशी चूक झाली की, परंतु ही चूक मी कधीच विसरू शकणार नव्हते, कारण ज्याला मी लहान मुलगा समजत होते तो तर तो तर म्हणाला, मॅडम तुम्ही एकदम बिनधास्त राहा, मी तुमची सगळी इच्छा पूर्ण करेल. मला विधवा होऊन बारा वर्षे झाली होती. माझा नवरा मला सोडून गेल्यापासून मला पुरुषांमध्ये काहीच आकर्षण राहिलं नव्हतं, कारण मी खूप सभ्य होते. नवरा गेला आणि माझं सगळं आयुष्यच बदलून गेलं, कारण एखाद्या स्त्रीचा नवरा गेला म्हणजे तिच्या पूर्ण इच्छा मरून जातात. माझ्या नवऱ्याच्या अचानक मृत्यूमुळे मी स्वतःला त्याच्या बिझनेसमध्ये आणि माझ्या लहान मुलाला सांभाळण्यामध्ये बिझी झाले होते. नवरा मेल्यावर त्याचीही जिम्मेदारी माझ्यावर आली होती. घर सांभाळण्यासाठी पैशांची गरज तर लागतेच, त्यामुळे मी नवऱ्याचा बिझनेस सांभाळायला सुरुवात केली. त्यामुळे मला माझ्या स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नसे. माझ्या ऑफिसमध्ये मी रोज नवीन नवीन पुरुषांसोबत काम करत होते, तरी माझं मन कधीच भटकलं नाही. मग आज असं का? आज बबलूला बघून मला असं का वाटलं? नमस्कार मित्रांनो, माझा नवरा गेल्यापासून मी स्वतःकडे कधीच लक्ष दिलं नव्हतं. मी फक्त माझ्या बिझनेसकडे आणि माझ्या मुलाकडे लक्ष देत होते. माझ्या भावनांना मी कधी वर येऊ दिलं नाही, कारण माझ्या मनात तशा भावना येतच नव्हत्या. मी माझ्या कामात इतके व्यस्त होते की दुसऱ्या कोणत्या गोष्टींकडे माझं लक्ष जातच नव्हतं. माझ्या भावनांचा कधी विचार केला नव्हता. एक दिवस माझी जुनी मोलकरीण मालतीने अचानक काम सोडलं. मला आता नोकराशिवाय जमत नव्हतं, कारण माझा सगळा वेळ माझ्या बिझनेसमध्ये आणि माझ्या मुलाला सांभाळण्यातच जात होता. घरची कामं करणं माझ्यासाठी खूप अवघड काम होतं. म्हणून मी मालतीला म्हणाले, तुझ्याच ओळखीचा आणि विश्वासू नोकर मला बघून दे. मग ती हो म्हणाली आणि तिने बबलूला माझ्याकडे पाठवलं. त्याला पहिल्यांदा बघितल्यावर मला तो चांगला वाटला. त्याला बघून माझ्या मनात प्रेमाच्या भावना निर्माण झाल्या होत्या का कुणास ठाऊक, पण बबलूला मी पाहता क्षणी मी कुठलाच विचार विचार केला नव्हता.
मी मागचा पुढचा कसलाच विचार न करता बबलूला कामावर ठेवलं. तो सकाळपासून पाच वाजेपर्यंत माझा मुलगा विनयसोबत असायचा. संध्याकाळी नाईट कॉलेज करायचा आणि रात्री घरी आल्यानंतर जेवून आम्ही दिलेल्या क्वार्टरमध्ये जाऊन झोपायचा. त्याच्याकडे पाहून तो खूप सभ्य असा वाटत होता, कारण आपल्या कामाप्रती तो कधीच कामचुकारपणा करत नव्हता. माझ्या मुलालाही चांगल्या प्रकारे सांभाळत होता आणि घरचं कामही व्यवस्थित करत होता. त्याचबरोबर स्वतःचे शिक्षणही पूर्ण करत होता. त्यामुळे मी त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले. माझा आता त्याच्याकडे मन आकर्षिलं जात होतं. मला एक मोठा दीर होता. तो परदेशी राहत होता. तो त्या दिवसात इंडियामध्ये आला होता. तो माझ्या मुलाला म्हणाला, तू माझ्याकडे आलास तर मी तुला पक्का बिझनेसमॅन बनवीन. बिझनेसमधल्या छोट्या छोट्या गोष्टी तुला शिकवेन आणि तुझी खूप प्रगती होईल. पण मला वाटत नव्हतं की माझ्या एकुलत्या एक मुलाने माझ्यापासून लांब राहावं, कारण मला त्याच्याशिवाय या जगात दुसरं कोणीच नव्हतं. माझ्यासाठी माझा मुलगा आणि माझा बिझनेस एवढेच काय ते माझी दुनिया होती. आणि माझा मुलगा आता जर परदेशात गेला तर मी इथे राहून काय करू, कोणासाठी जगू, अशी प्रश्न माझ्या मनात येत होते. पण माझ्या माझ्यातलं सुद्धा मी नाही म्हणू माझ्या मुलाला सुद्धा मी नाही म्हणू शकत नव्हते, कारण माझा नवरा मेल्यानंतर माझ्या दिराने आम्हा दोघांना खूप मदत केली होती आणि माझा मुलगा आहे कदाचित त्याच्या बोलण्यात येत होता. माझ्या दिराचं बोलणं त्याच्या मनात ठसलं. तो आता मोठ्या बिझनेसमॅनची स्वप्न बघू लागला आणि त्याने अखेर माझ्या दिराचं ऐकलं आणि आमचा बिझनेस माझ्या हवाली करून तो माझ्या दिरासोबत निघून गेला. त्या दिवसात मी खूप एकटी पडले होते. मला जर कोणाची साथ होती तर फक्त ती फक्त बबलूची. तोच एक होता की जो माझ्या सर्व इच्छा अपेक्षांचा आदर करत होता. मी खूप एकटं फील करत होते. त्यामुळे मी बबलूला जास्तच बोलत होते. त्याच्याशी जास्तच चोळीत माझी ओळख ओळख वाढत होती. माझ्या गरजा त्या पूर्ण करण्याचा प्रयत्नही करत होता. तो माझा एकही शब्द खाली पडू देत नव्हता. माझा नवरा गेल्यानंतर माझं माझ्या नातेवाईकांशी आणि माझ्या जवळच्या माणसांशी नातं तुट तुटलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत मी कोणाशीच नवीन नातं जोडलं नव्हतं. आता मला कोणाच्या तरी आधाराची गरज होती. ज्या दिवशी माझा मुलगा मला सोडून परदेशात गेला होता त्या दिवशी मी खूप रडले होते, कारण एक मुलगाच होता जो माझ्या जगण्याचं कारण होता. पण तो जाताना मला म्हणाला होता, माझ्यावर विश्वास ठेव, मी भारतात नक्की परत येईन. तू माझी काही काळजी करू नको.
तू फक्त स्वतःची काळजी घे आई. आणि तो मला सोडून निघून गेला. मला त्या दिवशी माझ्या नशिबावर रडू येत होतं की मी ज्याला माझं जग समजत होते, ज्याच्यासाठी मी माझ्या इच्छा अपेक्षा बाजूला ठेवल्या, आज तोच मला सोडून गेला. मी माझ्या खोलीत बसून माझ्या मुलाच्या आठवणीत रडत होते. आज मला माझ्या जीवनातील सगळे चढ उतार आठवत होते की मी नवरा मेल्यानंतर कशा प्रकारे माझ्या मुलाचे शिक्षण केलं आणि त्याचबरोबर मी बिझनेसही सांभाळला. बिझनेसमध्ये हे आता माझं नाव होतं. मी माझ्याच विचारात मग्न असताना बबलू तिथे आला आणि मला समजावून सांगू लागला. मी खूप विचारात मग्न होते. मी आतून पूर्ण तुटून गेली होती. मी बबलूच्या गळ्यात पडून रडू लागले. त्याने माझे डोळे पुसले आणि माझ्या डोक्यावर हात फिरवत मला शांत करू लागला. आज मी पहिल्यांदा बबलूकडे निरखून पाहिलं होतं. तो गेली चार वर्षे आमच्या घरी काम करत होता. तरीही मी त्याला कधीच असं निरखून पाहिलं नव्हतं. पण आज तो मला एक मजबूत शरीर यष्टीचा पुरुष वाटला होता. मग मी त्याला माझ्या मनातलं सगळं दुःख सांगितलं, पण त्याच्यात आणि माझ्यात जे अंतर होतं ते आम्ही दोघेही मिटवू शकत नव्हतो, कारण तो एक नोकर होता आणि मी त्याची मालकीण. त्या दिवसापासून आम्ही दोघे एकमेकांची काळजी घेऊ लागलो. बबू बबलू आता एका नवऱ्याप्रमाणे माझी काळजी घेत होता, कारण एक बबलूच होता जो घरात माझी काळजी घेत असे. मी खूप वेळा विचार केला की मी आता विधवेचं जगणं सोडून नवीन आयुष्याला सुरुवात केली तर. मी बबलूकडे बघून विचार करत होते की एखाद्या बाईला अजून काय हवं असतं की जो पुरुष त्या बाईला इज्जत देईल आणि तिचं मन समजू शकेल. पण त्या जीवनाच्या टप्प्यावर मला एक तरुण मुलगा होता आणि मी आता चाळीस वर्षांची झाले होते. असा विचार करणं हे एक माझ्यासाठी फक्त स्वप्नासारखं होतं, कारण बबलू माझ्यापेक्षा वयाने खूपच लहान होता. तो आता वयाने माझ्या मुला एवढा होता. त्याने प्रत्येक दुःखात माझी साथ दिली होती. त्यामुळे माझ्या मनात त्याच्याबद्दल प्रेम भरून आलं होतं. आणि एका बाईला एक वेळ अशीही येते की एकटी असते आणि तिला तेव्हा कोणाच्या तरी आधाराची गरज असते. पैशाचा जीवन जगण्यासाठी महत्त्वाचा नसतो, तर महत्त्वाचं असतं ते कुणाची तरी साथ. आणि मला तेच तर नव्हतं. पैशाची आता माझ्याकडे कमी नव्हती, मात्र माझ्या सोबतीला मला समजून घेणारं असं कोणीतरी आता माझ्या घरात राहिले नव्हतं.
एवढ्या सगळ्या संपत्तीचं ती मी काय करेल जेव्हा तिला कोणाचा आधारच नाही. त्याच काळात बबलू माझी खूप काळजी घेत होता. माझ्या मनात आता त्याच्याबद्दल भावना निर्माण होऊ लागल्या होत्या, ज्या की माझ्यासारख्या म्हाताऱ्या बाईला शोभा देत नव्हत्या. पण मी काय करणार? माझ्या मनातील भावना आता उचंबळून येत होत्या. मला आता एकटीला राहणं शक्य अशक्य होतं. आता जेव्हा जेव्हा बबलू माझ्यासमोर येत होता तेव्हा तेव्हा माझ्या त्याच्याबद्दलच्या भावना उफाळून वर येत होत्या. माझ्या मनात एक वेगळंच वादळ उठत होतं. मी कुठल्या शब्दात त्याला सांगणार होते की मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. मी आता काही ना काही बहाण्याने त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याला हे समजतही होतं, पण तो जाणून बुजून समजत नसल्याचं नाटक करत होता. आता मला त्याच्याशिवाय जीवन जगणं असहाय्य झालं होतं. मग एक दिवस मी विचार केला की काहीही झालं तरी मी माझ्या मनातील भावना त्याच्यासमोर मांडून बघते. तो रोज माझ्या घरी हिशोब मानवण्याकरता येत होता. त्याला बघून रोज माझ्या मनात त्याच्याबद्दल प्रेम जागृत होतं. मला एक गोष्ट कळली होती की विधवा बाई एक असामान्य बाई नाही, तिनेही दुसरं लग्न करून आपलं घर बसवलं पाहिजे. माझ्याजवळ बंगला, गाडी, नोकर सा सगळं काही होतं. त्यामुळे लग्नाचा विचार हा माझ्या मनात पक्का होऊ लागला. पण मला समजून घेणारा, माझी काळजी घेणारा माझा जीवनसाथी माझ्याजवळ नव्हता आणि या वयात सर्वात जास्त जीवनसाथीचीच गरज असते. असाच एक दिवस बबलू माझ्या घरी फाईल चेक करून घेण्यासाठी आला होता. मग मी त्याला विचारलं, माणसं म्हातारपणात लग्न करू शकतात का? यावर तुझं काय मत आहे? तेव्हा तो मला म्हणाला, का नाही? कारण माणसाला जगायला फक्त पैसा नाही तर एका जीवनसाथीची खूप गरज असते, जो म्हातारपणात त्याचा आधार बनेल. आता बबलूनी माझ्या मनातली गोष्ट बोलली होती. मला आता थोडी थोडी आशा वाटत होती की तो माझ्या माझ्याशी लग्न करायला तयार होईल. मला जे पाहिजे होतं तोच बबलू बोलत होता आणि पुढे तो म्हणाला होता की तुम्ही चाळीस वर्षाच्या असून तरुण वाटता. तुमच्याशी लग्न करायला तर कोणीही आनंदाने तयार होईल. मग मी त्याचं बोलणं थांबवतच म्हणाले, मग तू करशील का माझ्याशी लग्न? तेव्हा तो तिथेच शांत झाला आणि पुढे काहीच न बोलता तिथून निघून गेला. मला वाटलं त्याला माझ्या माझ्या बोलण्याचा राग आला आहे, कारण तो तीस वर्षाचा होता आणि मी चाळीस वर्षाची होते. आमच्या दोघांमध्ये दहा वर्षाचं अंतर होतं आणि मी एका मुलाची आई देखील होते. तो का माझ्याशी लग्न करून त्याचं आयुष्य बर्बाद करेल? तो दोन तीन दिवस ऑफिसमध्ये आला नाही आणि माझ्या घरी मी मला भेटायला आला नाही. मी त्याला खूप वेळा फोनही केला, पण त्याने माझ्या फोनचं काहीच उत्तर दिलं नाही. मग चौथा चौथ्या त्या दिवशी तो माझ्या घरी आला.
तेव्हा माझं डोकं दुखत असल्यामुळे मी स्वतः माझ्या डोक्याची मालिश करत होते. मग त्याने माझ्या हातातून तेलाची बाटली घेतली आणि माझ्या डोक्याची मालिश करू लागला. मला त्याचा स्पर्श मोहित करणारा होता. त्याच्या त्या स्पर्शाने मला कसंतरीच होत होतं. मालिश करत करत तो मला म्हणाला, मॅडम, खरं सांगायचं तर तुम्ही मला पहिल्यापासूनच खूप आवडत होतात. मला तुमचं खूप वाईट वाटतं. तुम्ही तुमच्या मुलाला वाढवण्यात सगळं आयुष्य घालवलं आणि तोही तुम्हाला एकटीला सोडून निघून गेला. माझंही या जगात जवळच असं कोणी नाही. मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. त्याचं ते वाक्य ऐकून मी खूपच खुश झाले. त्या दिवशी पहिल्यांदा मी एका पुरुषाला माझ्या बेडरूममध्ये येण्याची परवानगी दिली होती. त्या रात्री मी त्याला माझ्याकडेच थांबायला सांगितलं. त्याने माझ्या प्रेमाची सगळी कसर भरून काढली. ती रात्र माझ्यासाठी खूप दिवसापासून आलेली नव्हती. मात्र बबलूने अशी रात्र माझ्या आयुष्यात पुन्हा आणली होती. दुसऱ्या दिवशी मी माझ्या दिराला फोन केला आणि त्याला म्हणाले, मी लग्न करत आहे, पण माझा मुलगा माझ्या दुसऱ्या लग्नाला तयार होणार नाही. तेव्हा माझा दीर मला म्हणाला, तुम्ही योग्य निर्णय घेतला आहे, यात चुकीचं काहीच नाही. मी त्याला समजावून सांगेन. तुम्ही लग्न करून तुमचा सुखाचा संसार करा. मग मी बबलूसोबत लग्न केलं. ही गोष्ट जेव्हा माझ्या मुलाला समजली तेव्हा तो माझ्यावर खूप नाखुश झाला आणि माझ्या रागामुळे त्याने तिथेच परदेशात कायमचं सेटल होण्याचा निर्णय घेतला. मला खूप दुःख झालं, पण बबलू माझी खूप काळजी घेतो. त्याने माझा बिझनेसही खूप चांगल्या पद्धतीने सांभाळला आहे. आता मी त्याच्यासोबत सुखाने माझा संसार करत आहे. दुःख मात्र इतकं आहे की मी माझ्या मुलापासून दूर आहे. माझा मुलगा माझ्या भावना समजूनच घेत नाही. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला? मी घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य? प्रत्येकाला आपलं आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगण्याचा अधिकार आहे ना? अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.